प्रचाराचं आपण नंतर बोलू पण हा लोकसभा मतदारसंघ जो आहे चोवीस कल्याण तो निवडण्याचं कारण असं आहे की आमचे साताऱ्याचे रिक्षाचालक ते राज्याचे मुख्यमंत्री असा अभिमानास्पद त्यांचा प्रवास आहे त्यांनी राजकीय काही खेळ्या केल्या असल्या तरी मुख्यमंत्री झाले त्याबद्दल ते त्यांचं अभिनंदन मी केलं होतं जाऊन तिकडे वर्षावरती परंतु ते अतिशय थापा मारतात लोकांना असं मला वाटतं आणि लोकांनाही ते कळायला पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला माहिती असेल कि मला काही कुठल्याच पक्षाचं घेणं देणं नाही मी अपक्ष आहे आणि संविधानाची दा कास धरून त्या ठिकाणी संपूर्ण प्रवास करतो निवडणूक लढताना सांगू इच्छितो की ज्या वेळेला एकनाथराव त्यांचा जो स्वतंत्र पक्ष काढायला गेले किंवा शिवसेनेची त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या भाषेमध्ये गद्दारी जी होती ती करायला गेले तेव्हा त्यांचं विधान असं होतं की मी अजित पवारांबरोबर मांडीला मांडी लावून बसणार नाही आज तेच अजित पवार त्यांच्या मांडीवर बसलेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये त्याच्यानंतर मोदींबरोबर यांचं त्या ठिकाणी काय म्हणूया आपण अलायन्स आहे तर मोदी साहेबांना मी हा देश ज्यामुळं चालतो त्या संविधानाच्या अनुषंगानं संसदेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या असं सुचवलं होतं पण मोदी आयऱ्या गायऱ्या नटू खैऱ्या फालतू लोकांनाही भेटतात त्याच्या पाठीवर हात टाकतात पण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं नाव संसद भवनला द्या म्हटल्यानंतर सुद्धा त्यांनी एका शब्दाचं एका ओळीचं पत्र मला पाठवलं नाहीये म्हणजे हे लोक संविधान विरोधी आहेत का मग शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून या ठिकाणी मी एकनाथ सांगू इच्छितो की तुमचं जसं अभिनंदन आम्ही करतो तसंच तुम्ही आमच्या सूचना मान्य करत नसाल तर पहिला त्या मुद्द्यावरती आणि दुसरा मुद्दा असा होता की शेवटी ते नारासोवा जो आपला सेतू प्रकल्प झाला त्याही वेळेला मी नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्राच्या वतीनं जनतेच्या वतीनं त्या सेतूला आद्य राजमाता जिजाऊ महासाहेबांचं नाव द्या असं म्हटलं होतं त्याचाही कुठही विचार केला गेला नाही त्यांनी अटलजींचं नाव दिलं अटलजी हे इतरांपेक्षा मला जास्त कळतात कारण अटलजी हे कवी मनाचे होते आणि मी स्वतः कवी आहे गीतकार आहे तेव्हा अटलजीचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे परंतु राजमाता जिजाऊंपेक्षा ते मोठे मुळीच नाहीत हे भाजपला मी ठणकावून सांगेन तुम्ही त्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये मोदीजींनी एकही वीट परत माझ्या राजेची स्मारकाची लावली नाहीये हे तुम्ही फक्त छत्रपतींचं शत, नाव जर स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी घेत असाल आणि गेल्या अडीच वर्षातलं राजकारण जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी कुठंही कर्मचारी असतील युवा वर्ग असेल शिक्षक असतील लढलोय लढलोय ऑलरेडी आता शेवटचे तीन दिवस राहिले सातारा मतदारसंघामध्ये सात नंबरच्या क्रमांकावरती चिन्ह कपाटासह डॉक्टर अभिजित वामनराव आवाडी बिचुकले अशी त्या ठिकाणी माझी उमेदवार म्हणून नोंद आहे आणि या मतदानाचा दिवस जो आहे आमच्या सातारचा सा, तो आपल्या कल्याणचा पहिला दिवस आहे प्रचाराचा त्यामुळं मी तिकडच्या सगळ्या सोपस्करमधून बाहेर आणि शासनानं आणि कायद्यानं मला दोन ठिकाणी उभं राहण्याची परमिशन दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये आबू आझमी नावाचे जे नेते आहेत ते दोन ठिकाणावरती निवडून येतात एकमेव माणूस असेल तो आणि आता गुजरातमध्ये त्या ठिकाणी कोणतरी एक खासदार आप निवडून आले बिनविरोध इतिहासातली पहिली घटना मला वाटते की संसदेमध्ये काय म्हणतो बिनविरोध झाले तर अशा काही गोष्टी होऊ शकतात कुणीही इथं आमरपट्टा बांधून आलेला नाही आहे आणि अमरपट्टा बांधला नसल्यामुळं आपणा टाईम बी आहे का तर तो टाईम कल्याणकर का मला देऊ नयेत हा कल्याणकरांना मी प्रश्न विचारतो हा मतदारसंघ जो आहे तो मॅक्झिमम बहुजन वर्गाचा आहे आणि इथं होतकरू कलाकार मंडळी हे सगळे राहतात त्याचा विकास जितका पाहिजे होता तितका झालाच नाही अडीच वर्षात तर झालाच नाही मला त्याच्या आधीबद्दल काय बोलायचं नाही प्रत्येक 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 मतदारासमोर किंवा प्रत्येक मतदारापर्यंत कोण पोचतं हे मला आणून दाखवा आणि अपक्ष यंत्रणेला तुम्ही जर साथ दिली तर तो अपक्ष कुठेतरी अगदी अगदा पुढं पुढं जातो नंतर ह्या पक्षांच्या यंत्रणेनं त्यांनी एकमेकांशी केलेल्या अलायन्समुळं हां हे सगळे आता फक्त स्वार्थाचं राजकारण करतात आणि एकजण आता म्हणा की तुम्ही मातेचं नाव लावलं पाहिजे मातेचं नाव लावलं पाहिजे मातृदेवो भव पितृदेवो भव पण माता होण्यासाठी एक सुंदर पुरुष एक सुंदर त्या ठिकाणी पती असल्याशिवाय माता बांधता येत नाही त्यामुळे या समाजामध्ये आईचं नाव लावायला आमची आनंद अशी आनंदाची बातमी आहे पण राजमाता जिजाऊंचं नाव जर तुम्ही शेवडी नाराजाच्या ह्याला देत नसाल तर तुम्ही हे हे करू नका आणि तुम्हाला हे मातेचं नाव कसं सुचलं सगळ्या मंत्रिमंडळाला तर डॉक्टर अभिजित बिचुकले गेले चार वर्ष बिग बॉस नंतर बोलतात की महाराष्ट्राची पहिली लेडी मुख्यमंत्री सौ अलंकृता बिचुकले होणारच हा माझा कॉन्फिडन्स ह्याच्यावरती जळफळाट होतो तुमचा आणि तुम्ही माझ्या कल्पना चोरता म्हणून हो तुम्ही आता लेडी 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 नाचायला लागला आईचं नाव द्या अरे सांगा ना गोरगरीबाची बाई एखादी मुख्यमंत्री होऊन मग आणि तुम्ही ते करणार नाही अलंकृता जी आता येणार आहे ह्याच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये आणि हा माझा प्रचाराचा एक फंडा आहे आय एम मेकिंग अ क्लायमेट comparable for me in upcoming days